ए धनी, अहो मला बरं नाही वाटत, लय त्रास हो राहिलाय. आई ग, ए देवा, मरण येतं तर बरं होतं ग बाई. ए धनी, अहो ए कुठे गेले हो तुम्ही? ओ अहो हाय का नाही घरात?
काय ग? अहो घरातच आहे ना, मला चाललं होतं पण तू लयच आरडायला लागली.
काय ग बाई ग, अहो काय हो सारखे मळ्यात जाता, अहो माझ्याकडे जरा लक्ष द्या ना.
मग आता तुझ्याकडे लक्ष नाही का? काय लागत?
आई ग,
पाणी प्यायचं का? उठ उठून बस.
अरे देवा, उठवतच नाही हो मला.
अरे उठ ना, मी हात उठ.
अहो कसं काय उठ, आई ग, आई ग, ए देवा,
गोळ्या घेतल्या होत्या का टायमशीर?
अहो काय सारख्या गोळ्या खाऊन खाऊन कंटाळा आलाय बाई ग.
इकडे तोंड कर असे, पाय इकडे कर, कर इकडे.
ये अरे ग, अहो पाणी तरी पाजावं.
हा पाजी तुला असं तर कर ना.
ये बाया, अहो हलवत नाही हो बाई.
आईला काय
हो
मस्त वेळेस ऐकेले सलग काय ते गाणं आहे ना, कोणाचे घर कोणाचे दार, दोन सुना असून काय उपयोग आहे हो?
काय फायदा नाही हो, कोणाचे मुलं कोणाचे सून. अहो सुना तर सुना, नाही तर लावी त्यात चुना. काय सांगा त्याला, हे वैताग आहे, काय फायदा हो त्यांचा.
अहो मला वाटलं ना, नाही नाही ती लहानी मला बरी वाटली होती, पण लहानीला सुद्धा आता लय शिंग फुटले.
कोणीच नाही बरं हो, दिसायला बरे पण वागत नाही खरे, काय सांगा त्या.
जा पाणी घे,
ये बाई ग, ओ मला असं वाटत मरण आलं तर बरं होईल हो बाई.
येता येईल ना यांनी का झाकण्यात देऊ? अरे नको असं म्हणू, मर
नका हो, लय आलो हो बाई.
थोडं पुढं सरक, सरक पुढं, आरामशीर बस, सरक पुढं.
अरे देवा, आई
याच्यात देऊ का पाणी ग्लास मध्ये? हे बाटली येणार नाही पिता येणार.
हा एकच गोट द्या, एकच एकच, बस बस बस.
हा हा गोळ्या घेतल्या होत्या ना सकाळी?
ये बाई, हा घेतल्या होत्या का काय हो, ध्यानी नाही.
घे पे पे.
पाणी गरम आहे का? हा
नाही चांगलं ना, पे ना, प्यायचं पाणी पे. अरे बापरे, मी काय म्हणतो आता तुला सांगण्याची गरज नाही.
हा सांगा.
जवळ 2-4 महिन्यापासून आहे ना त्या लहानीच्या मनामध्ये, लहानी आहे ना, लहानी जरा 4 बुक शिकली ना तर ती सारखं त्या मोठीच्या कानगी लागती.
हा हम्म
म्हणजे तिची वाली इच्छा आहे कोणाची, लहानीची, का वायली निघायचं.
हा हा
आणि सारखं तिला फुनगी लावून लावून आहे ना, आता मोठी सुद्धा मला एक दिवस लाड लाड म्हणली, मामा द्या ना वाटून म्हणे आम्हाला. आणि ही सेवा करायची, ह्या आजारपणाला आपल्या आपू काय त्यांच्या काही लय हे मागू राहिलो का? पण आता हे पाणी देणं, चहा करणं हे त्यांचं काम आहे ना.
त्यांचंच काम आहे ना, मग तेच म्हणते ना मी.
हा आहे की नाही?
आता आपल्याला नाही काम इथं काय त्यांचं.
मला सांग, जर दोघं बी आजारी पडलो तर कसं व्हायचं?
हा कोणी पाहायचं मग आपल्याला.
आता मी धडधाकट आहे म्हणून मी देतो, आहे की नाही? हा प्रश्न आहे ना. मग त्यांना लाजा वाटायला पाहिजे ना.
हा
मी काय म्हणते, असं करा, त्यांच्या नावावर इस्टेट अजिबात करायची नाही.
हा बर.
आपण जिवंत येतोवर, हा
हा नाही नाही नाही, ते नाही करणार. त्याला मी पक्क, मी आणि मी लय दुनिया पाहतो.
आपण जिवंत येतोवर आपण करून खाऊ.
हा हा
भले बी 10-12 नोकर लावू, पण त्यांच्या कोणाच्याच नावावर करायची नाही.
नाही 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 नाही, ते तर आहेच, ते तर आहे. नाही नाही, पण ते आहे ना, ती लहान आहे ना, लहान मला आहे ना जवळजवळ 8-9 वेळेस म्हणली हो.
हा. काय म्हणजे?
आणि मोठ वाहिली पागत आहे डायरी एक.
हा
हा तर काय करावं मला काही समजत नाही. बरं या मी आहे ना ड्रीप चालू करून येतो, म्हणजे मोटर चालू करून येतो, म्हणजे ऑटोमॅटिक भरल्या जाईल मग.
हा
हा आणि त्यांना बी काहीतरी त्या दोघी जणी काय करत्या ना ते पाहून येतो.
हा, लवकर या ना हो. बर, लवकर या बरं.
हा आणि त्या गाई घेतल्या ना निष्कारण गाई जर्शी गाई त्या बी विकून टाकीतो मी. अहो त्या उपाशी राहता.
सगळं विकून टाकावं.
मी यांना सांगितलं दोन्ही सुनाला का तुम्ही फक्त घास कापून टाकत जा.
हा हा.
कडबा कुट्टीचं मशीन आणले, कडबा कुट्टी करून एकच त्याला सुद्धा एकमेक सगळे ना भांडत बसा. त्या काय करते आता माळ्यामध्ये काय माहिती पाल्या पावसाचं. मी जाऊन पाहतो खोकलाच काय थांबाना वाजून.
आई ग. ए, अहो
त्या पिवळ्या गोळ्या होत्या त्या घेतल्या होत्या का रात्री?
अहो सगळ्या घेतल्या हो, कशानेच फरक पडत नाही. हे पा, मी काय म्हणते, हे सगळे औषधं घेतले तर कशानेच गुण पडत नाही.
हम्म काय म्हणते? अरे मग आता काय करते मग?
अहो मला ना तुम्ही एखाद्या चांगल्या डॉक्टर घेऊन चला नाशिकला. नाशिकला भारी हो नाही हो, भारी डॉक्टरकडे, चांगलं स्पेशल डॉक्टरकडे न्या हो.
चांगल्या ना आता हा काय वांगला वाटतो का? हा अहो हा भारोटे डॉक्टर पण लई चांगला आहे ना, किती लोकांना गुण येतो ना, आपलं अख्खं गाव त्याच्याकडे जातं ना.
अहो पण मला नाही ना गुण पडला.
मग तुझं काय म्हणणं आहे?
मला नाशिकला घेऊन चला चांगल्या डॉक्टरकड.
बरं नाशिकला चालायचं का?
हा
ठीक आहे, मी त्या भारोटे डॉक्टरांनाच विचारतो का भारी डॉक्टर कोणता आहे नाशिकला भो, आणि त्याचा वाला पत्ता घेतो आणि मग नाशिकला जाऊ.
हा.
पण ह्या गेल्या पुढे आज पाण्या पावसाच्या, आता यांना सांगून जावं लागेल ना, आणि तर ह्या करतील लाखाच्या 12,000. त्या गाई घेऊन ठेवल्या, त्यांना कडबा कुट्टी हे येळेवर टाकावं लागल आणि मग उद्या सकाळच्या गाडी नाही ना आपण जाऊ. हा तुला कुठे गेल्या कुठे या दोघी जणी?
अहो मी तर अहो कुठं गेल्या मला नाही माहित, मी तर झोपेलच होते पाना, मला काहीच माहित नाही.
अरे झोपेल म्हणजे तू नुसती पडेल राहती ना, तुला सांगून नाही गेल्या का?
अहो पण मग मला नाही नाही, मला काही सांगून नाही गेल्या आणि मला पाहिलं पण नाही मी त्यांना.
हा हा देतो ना.
आवाज द्या तुम्ही त्यांना, कुठे होते?
ए का घरात ते काय म्हणते टीव्ही पाहत असेल त्या मायला नुसत्या टीव्ही न मोबाईल ना नाश करून टाक.
बाई ग.
ए वैशू, हा काय बाहेर ये. हा?
अहो, या बैलांना पाणी द्यायला चालले मी.
आले का? काय इकडे ते बैलाला पाणी नंतर पाच.
बैलांना पाणी द्यायला. काय झालं तुमचं? काय नाटक लावले?
बैलापेक्षा आहे ना, मला सांग, बैलापेक्षा माणसं महत्वाचे आहे ना. इकडे इकडे
अहो ते पहिले तरी आम्हाला काही शेतात जरा काम येतात, तुम्ही काय कामाचे आमच्या?
तुला काय आता मा तोंड जाईल कोणीकडे, बैल काम येतील आणि माणसं. हा हे जिवंत सासू सासरे. हा आणि कुशल म्हण
अगं
माझं एक महिन्याचं झालेलं आहे.
इकडे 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 बस खाली बस.
तुम्हाला माहिती होतं काय होतं?
हा.
एक महिना माझ्याकडे, एक महिना त्यांच्याकडे, असं होतं ना आपलं ठरलेलं.
हा, मग?
मग आता एक महिना माझा झालेला, आता त्यांना.
गब्बैस ए.
काय झालं, काय झालं, काय झालं?
अरे
हो जाऊ बाई, तुम्हाला तुमची रिस्पॉन्सिबिलिटी ही, तुम्ही जबाबदारी घ्यायला पाहिजे ह्या लोकांची. माझा एक महिना झालेला आहे फक्त, आता एक दिवस बाकी आहे, पण मला आता माहेरी जायचं आहे, तर तुम्ही सांभाळा ना यांना.
अगं ऐक ना, ऐक ना, ऐक ना, हे एका जागेवर थांबत नाही, त्यांना लागतं फिरायला. मग मी तेवढा टाइम नाही मॅनेज करू शकत ना. तुला माहिती ना मी जॉबला पण जाते.
तुम्ही करा बाबा ऍडजस्ट, मला नका सांगू. मी इतकी सांभाळा ते एक महिना यांना, किती करू यांचं?
ते बया, आता तुमच्या एवढ्या उऱ्या बाऱ्या झाल्या तर आम्ही असं करतो, जाऊ का काय अनाथ आश्रम मध्ये जाऊ?
जा, ते तरी परवडेल.
हा.
काही लाज वाटते का बोलायला? मा तोंड खवाळायला येते, खुशाल जा म्हणती का ग?
तेवढी प्रॉपर्टी तुम्ही त्यांना वापरत नाही.
हा, ऐकलं का? तू मोठी आहे ना, मोठी घोडमी आहे ना, तू लहान आहे ना ती.
अहो मामा, मी काय म्हणते, मलाही वेळ मिळत नाही. तुम्हाला माहिती, ते पण सकाळी सकाळी जॉबला जातात, त्यांच्यानंतर मुलांचा टिफिन करावा लागतो.
हम्म.
मुलांचा टिफिन करावा लागतो, मग मला पण जावं लागतंय ना.
नाही, तुझं काम आहे ना, तुझं मला आवडलं, पण ही आहे ना, हे लय 12 टिकुरेची अक्षरशः काय सांगा.
हो, तुम्ही असे का शब्द वापरता ते?
अरे काय जीव चिडतो माझा वाला.
अहो, माझ्या आई बापांनी चांगलं घर बघून दिलं होतं, इथं फार भिकार लागलो आपण.
कसे बोलले, चांगलं घर बघून दिलं होतं ना मग.
पण तुम्ही तुमच्या गोळ्या औषधाचा किती खर्च आहे, या म्हातारीचा किती खर्च आहे?
ऐक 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 ऐक.
मी नाही करणार म्हातारीचा.
ए तू हे बघ, हे बघ सुनबाई वैशू, तू खरोखर चांगली बोलली आता इतक्या. माझ्या आईबापांनी खरंच चांगलं घर, अरे खरंच चांगलंच आहे बरं. असे सोन्यासारखे सासू सासरे कुठे भेटणार नाही तुला. कधी तुला मी शिवी दिली का? हा, कधी तुला बोललो का?
ए बाई, मी कधी भांडले ग? कधी आम्ही कधी भांडलो का तुम्हाला?
कधी भांडलो?
अहो, तुमचे हे आजाराचं करू करून मला कंटाळा आलाय बाई. तुम्ही इथून निघून जा, नाही तर कोणाकडे तरी जा, तुमच्या लेकीकडे जा बाबा, मला नाही
नाही नाही, बरोबर आहे, कंटाळा आला. ऐक ऐक, कंटाळा आला म्हणूनच ती आहे ना, ती म्हणून राहिली अनाथ आश्रमामध्ये जाऊ का. कशी चव जायची नाही तुमची वाली, बरोबर आहे का नाही?
नाही, इज्जत तर जाईल पण
जाईल ना.
मला ते नवऱ्याचं करायचं, तुमचं करायचं. तो नवरा तिकडे 12 कोसावर जाऊन बसलाय कुठं.
हम्म?
त्यांना पण इकडून पैसे पाठवा, हे पाठवा, कधी कधी.
अरे मग तो 4 रुपये कमावण्यासाठीच जातोय ना, किंवा 4 रुपये कमविल ना. तो कोर्साला गेला ना, तो काय खेळायला गेला का गोट्या कावड्या?
मामांजी तुम्ही माझा विचार करा. मला खूप अडचण आहे, तुम्हाला माहिती.
नाही नाही नाही, तुझं काम आहे ना बरं का सुनबाई.
नाही नाही, या बाईच्या ना अडचणीच राहता. यांना कधी नाही बोल, म्हणजे असं काही काम करायचं म्हटलं का यांना लगेच प्रॉब्लेम येतात की नाही का ना, माझा पैशाचा प्रॉब्लेम आहे, मला जॉब करावा लागतं.
तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना, तू अगं तुझ्या भाऊला वेळ नसतो ग,
नाही नाही, बोलूच नका तुम्ही, तुम्ही बोलूच नका.
ए
तुझ्या
हा, भाऊला वेळ
ए
भाऊला वेळ नसतो.
मग तुम्हाला तर असतं ना.
नेमकं फायनल काय करायचंय मग, काय करायचंय सांगा बरं, काय करावं आम्ही?
हे आलेच अंग काढून घेता, माझ्यावर सगळं सोपवता.
मामा तुम्हाला माहिती ना मी इतके दिवस काढलं, मग आता तुम्हाला माहिती ना आमच्या कुटुंबातला काय त्रास होतोय. तुमच्या मुलालाच आधार देते.
बघितलं का कशा सुनाई? हा.
अहो आई तुम्ही समजून घ्या हो.
अहो, कसे उरे बारे चालले यांना एवढे.
अहो आई मी तुमचं केलं नाही का सांगा ना, गोळ्या औषध दवाखाना.
अरे उपकार केले का सुनबाई, उपकार केले का?
एक काम करा मामा, ती प्रॉपर्टी ना, हे जे नाही काय आपला शेतातला तो बंगला आहे, तो माझ्या नावावर करून द्या.
कोट्यावधी रुपये. हा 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 हा
मी तुम्हाला सगळं सांभाळेल, सगळं तुमचं करल.
हा हा हा.
बंगला आणि शेती किती 5 एकर आहे ना, तेवढी तरी माझ्या नावावर करून द्या.
तुम्ही टेन्शन नका.
तुला लाज वाटते का काही? ऐकलं का तू मगाशी मला काय बोलली होती?
हा.
अजिबात काही द्यायचं नाही हिच्या मनामध्ये.
हा,
पाय डायरेक्ट आता बोलू राहिले ना.
मग तुम्ही देणंच नाही, कोण करेल असं फुकट्याचं?
म्हणूनच तुम्हाला मी म्हणले होते असं.
कोण नाही करत आजकाल.
अहो पण मामा, मी कधी मागितलं का तुम्हाला? काहीच नाही मागितलं ना.
नाही, या बाबतीत तुला मानावं लागेल खरंच. ही मोठी आहे ना, पण ही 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 आहे ना, ही ही पांढरी पाल आहे ना, पांढरी पाल, हा, ही माग.
मी कधी काही मागितलं का? मी फक्त म्हणते मला मुलांकडे लक्ष देते.
ह्या हे ना अंग काढून घेता आता फक्त आहे ना गरीब काय पोटात पाय यांच्या.
मामा, तुम्हाला माहिती ना माझी परिस्थिती कशी आहे. मी ह्यांना आधार दिला नाही तर तुम्ही मला परत म्हणाल की तू मुलाला सुद्धा आधार देत नाही माझ्या. मग मी काय करू मामा, सांगा.
तुम्ही दोघी सारख्याच्या एकाच माळीच्या मनी आहे. तो बी पोटामध्ये निरळच आहे, डोक्यात निरळच आहे. तू नको चोपडगोंडा फिरू, चोपडगोंडा फिरू नको तू बी.
हा एक काम करा मामा, आत्या तुम्ही ना माझ्या नावावर द्या ना करून.
हा, तुझ्या बी मनात आहे नाव करून द्यावा.
अहो मामा, मी कधी म्हटले नाही, पण आता म्हणाल.
हा हा, पाहिले का कशी पलटली?
तुम्ही मला म्हणताय ना, माझ्या मनात काही नव्हतं म्हणून तर मी काम करत होती.
पाय म्हणाल म्हणती म्हणजे म्हणलीच ना, म्हणल्यासारखंच आहे ना.
अ?
अहो ती लई काळ्या मनाची बाई आहे ती.
मग ए ए सगळ्यात पहिले मी आली, सगळ्यात जास्त मला
हो, दोघी सारख्याची.
मग सांभाळीत होते, हे दिलं माझ्या अंगावर सोडून.
अधिकार आहे, सगळ्यात जास्त मला अधिकार आहे. इतके वर्ष मी केलं, आता तू करायचं. हा, मला
पाय
दिलंच गेलं आता.
नको शिकवू.
एक महिना एक महिना ठरलं होतं, आता लगेच तुम्ही उतारी मेरीवर आले. एक महिना करायचा.
हा, तेरी मेरीवर आली.
पाणी घे, पाणी घे, पाणी.
मला आता एक महिन्याचा प्रश्न नाहीये. मी कित्येक वर्ष तुझं लग्न होतं सांभाळलं, तुझ्या नवऱ्याला सांभाळलं.
ओ बाई, तुमचं भांडण तिकडे द्या ग.
ए ए गप, ए
ओ बाबा, मला लय भारी झाले ग
शहाणपणा दाखवू नको.
ए,
बाई.
मामा, तुम्ही तिला बोला ना, तुम्ही मलाच गपगप
ए बाई,
अरे गप बस ना, पाया पडू का
करताय.
अगं काय
तुमच्या?
एवढ्या वर्ष केलं तर ते
हा,
घरात
तुम्हाला बडबड एवढी करते का
मी काय कोणाला काय कोणाचं करायला रिकामी नाही, मी चालूच आता.
बाई, घराचं दार करून ठेवलंय ग.
ए ए, पाय शांत बस, शांत बस, गप बस, शांत बस.
किती काव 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 करते ग बाई.
मामा? आईंचं दुखणं प्रत्येक वेळेस आहे, पण आता मला पण हिस्सा हवाय. मला नका सांगू, तुम्हाला माहिती आहे परिस्थिती.
अरे लाजा कुठे ठेवल्या? मी म्हणलो तू मोठी दाटी आहे, पण तू तर पार तू सुद्धा कामातून गेली राव.
मामा, इतकं वर्ष काही बोलले नाही मी, आता आता बोलले, तोंड उघडलं तर तुम्ही मला बोलताय आणि ती माझ्या नंतर आली आणि एवढी बडबड करते, ते तुम्हाला चालतं का हो मामा?
हम्म हम्म थांब थांब, काही सांगू नको आता.
आई, तुम्ही सांगा बरं.
आहे ना तुम्हाला गंगाराम मीच दाखवतो. तुम्ही आहे ना या बाय, काय शरम थोडीफार.
काहीच बोलू नका तुम्ही.
मी तर तुझ्यावर भरोसा होता, पण तू सुद्धा आहे ना, तू तर तिच्यापेक्षा भारी निघली हो.
नाही पण मामा, मामा आई, मामा आई, तुम्ही निघा बरं आता, निघा.
तिच्यापेक्षा डाव ठेवून देऊ राहिली, मोठे मोठे डाव देऊ राहिली. हा, म्हणजे म्हणजे काय?
मला नाही सहन होते आता, मी नाही करू शकत तुमचं.
हे ऐकलं का?
बघा ना, आता तुम्हाला मी म्हणले होते, तुम्ही असं करा, सरळ पोलीस कंप्लेंट करून द्या यांच्या नावाची.
पोलीस कंप्लेंट करायची काय गरज आहे?
कंप्लेंट करा म्हणजे यांना बरोबर समजल.
पोलीस कंप्लेंट अधिकार आहे तो आमचा. घर म्हणजे
अगं
तुला
आमचा अधिकार आहे,
तुमचा
अधिकार
सगळी प्रॉपर्टी
अधिकार आहे.
अय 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 अय
आमचा अधिकार आहे.
ऐका ऐका, सासू सासऱ्याला सांभाळायचा अधिकार नाही का तुमचा?
तुला
पण प्रॉपर्टीचा जास्त अधिकार आहे आई.
हं? आता आम्ही म्हातारे झालो आहे ना.
माझ्या पण भावांना माझ्या आईने दिले,
हो,
हा का?
मग तुम्ही का देत नाहीये
तू हा शहाणपणा आहे ना दुसऱ्याला शिकव. मला कायदा कळतो चांगला.
मामा? कायदेशीर काय आहे?
हा, तुला कायदेशीर, थांब थांब, कायदेशीर काय तेच दाखवतो.
सगळी प्रॉपर्टी जी असेल मुलांच्या नावावर करायची.
गप्प बैस आता फक्त. तुम्ही पोलिसांनाच फोन करतो आता.
करा करा.
तुम्ही पोलिसांची धमकी देऊ नका मामा, तुम्ही चाललं जा बरं.
तू शांत बस. तुला धमकी नाही, धमकी नाही, तुला धमकी देऊन दाखवतो आता.
यांना फक्त प्रॉपर्टी पाहिजे, आई बापाला सांभाळायला नको, काहीच नको.
आलं लक्षात, आलं लक्षात. शांत बस आता, थांब.
Hello police station.
हा, बोला ना.
अहो दादा एक काम आहे, मी आहे ना घुगे बोलतो, घुगे. तुम्ही या घुगे वस्ती या बरं. हे बघ तुम्हाला खोकल्याचा आवाज येतो ना, माझी मंडळी आणि मी आजेरी आहे, तुम्ही या हो. या दादा या जरा, आहे ना कंप्लेंट द्यायची मला, या बरं, या जरा लवकर या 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 या.
ठीक आहे, आलो.
येऊ राहिले.
पण मामा, एवढं आपल्या कुटुंबात तिसरा कशाला?
तिसरा समजेल ना तो, तिसरा आल्याशिवाय ना टाळेवर गंमत येत नाही.
आ?
सोनारीने कान
हे काय सांगितलं
नाही पण चालत नाही.
टोचेले ना मग बरं राहत.
कधीच?
अगं ऐक ना, ह्यांनी पोलिसाला बोलवलं.
पोलिस?
आली का? हा
अरे पोलिसांना कशाला बोलवलं?
पाहिला कशी डचकली.
बरं तू सांग, कायदेशीर आई वडिलांचा प्रॉपर्टी कोणाकडे जाते?
हा, मुलांना जाते आणि त्यांची प्रॉपर्टी आमच्यासाठीच होती.
आणि डायरेक्ट ह्यांनी पोलिसांना बोलवलं ना, असं कसं चालतं?
जाती ना जाती ना, पण असं आई वडिलांना तुम्ही व्यवस्थित
मग तुम्ही डायरेक्ट पोलिसांना कसं काय बोलू शकता? आता तुम्ही आम्हाला जेलमध्ये घाला, तुमचं हेच काम आहे.
अग बाई,
आहे त्याच लायकीचे आहे तुम्ही दोघी आहे ना.
काय लायकीचे नाही मामा.
समजा समजा येतील पोलीस येतील
म्हातारं झाल्यापासून.
एक मिनिट, तुम्ही कळायला पाहिजे
तुम्ही.
अगं बास करा आता, बास करा बायानो.
मामा तुम्हाला नाही पाहिजे आता.
दादा नमस्कार.
अगं डोकं उठलंय ग माझं, गपची बसा.
दादा बसा.
अं, ए बा, ए बाई ग.
हे बघा ही माझी मंडळी, तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्ही मला ओळखतात पूर्ण, मला सगळं गाव ओळखतो, सगळा तालुका ओळखतो.
हा हा हा, ओळखतो. हो
ही माझी मंडळी, ह्या माझ्या दोन सुना.
हो.
अहो दादा काय सांगा, मला सांगायची लाज वाटती. या खुशाल भांडू राहिल्या आणि आम्हाला काय सांगू राहिल्या, ती जमीन आम्हालाच भेटत असती कायदेशीर आणि आम्हाला वाटून द्या म्हणतात आम्ही जिवंत असताना. आणि ह्या म्हातारीला ह्या बा पाणी मी पाहिजे ह्या म्हातारीला गोळ्या औषधे बघा.
हो, पाणी सुद्धा पाजती नाही हो. ए बाबा रे, मला
म्हणून आता आहे ना मला कंप्लेंट करायची आहे. दादा तुम्ही माझ्या मुलासारखे, थोडासा कायदा बाजूला ठेवून सांगा या यांच्या
अहो तसं काही नाही
नाही नाही
तोंडात, हिच्या तोंडात शेण घाला थोडं, हिच्या बी
काका.
नाही नाही, होईल ना आता.
घाला.
आम्ही तुम्ही ना घरातली इज्जत अशी चव्हाट्यावर आणा बरं का. अहो काका तसलं काही नाही, तुम्ही जा इथून, कसलं काही नाही, आम्ही
अहो सर, आम्ही सांभाळून
नाही
सांभाळतो त्यांना.
घेऊ,
हा का?
नाही नाही, तसं नाही.
आमचे आई बाबा आहे ते.
जातच ते आता.
हा
ते जर सांगताय का, जर समजा आम्हाला जर प्रॉब्लेम येत आहे
तुम्ही बसा काका, बसा
हा हा
अहो आम्हाला सांभाळती नाही,
काका तुम्ही.
बस
लक्ष देती
समजा तुम्ही आता
बस बस इथं बस,
नाही.
आता आजींची तब्येत अशी
बस तू बी आता तुला
सांगा बरं.
वाटते नाही, आजीची तब्येत बरोबर दिसत नाही आणि ते काका सांगताय का मला प्रॉब्लेम आहे, मग तुमचं काहीतरी घरगुती एवढा
कायदा सांग, चल ना बस. हा
त्यांचं म्हणणं आम्हाला आमचं म्हणणं होतं की त्यांना काय त्या शेतीचे पैसे येतात ना, मग त्यांना घडी घडी बँकेत जावं लागतं, तर ते आमच्या नावावर करून आम्हीच करू.
मोठा वाद आहे. नाही नाही, नावावर करून कसं आता तोपर्यंत जे जिवंत
ऐका ऐका
अहो सर, गोळ्या घ्यावं लागतं ना, आई गोळ्या सारख्या लागतात.
आहेत ना, जिवंत तोपर्यंत आहे तोपर्यंत ते त्यांचा अधिकार आहे, तुमचा सांभाळायचा त्यांचा अधिकार आहे. असं कायदा आहे आताच नवीन, आताच नवीन कायद्याप्रमाणे
मी तर नाही सांभाळणार बाई.
ऐका
जर बघितलं ना,
ऐकलं का, ऐकलं का तुम्ही?
ऐका, मी सांभाळणार नाही म्हणती.
आताच्या नवीन कायद्याप्रमाणे तुम्हाला तो जे जोपर्यंत जिवंत आहेत ना तोपर्यंत तुम्हाला त्यांना सांभाळावंच लागेल, आणि ते जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याच्यानंतर.
सर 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 सर, एक मिनिट एक मिनिट.
हिला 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 सांगा, कायदा सांगा.
मी जॉबला जाते, मी जॉबला जाते, मला टाइम भेटत नाही, मी
हो हो, मान्य.
काय का
आईना नाही सांभाळू शकत,
मी पण जाणार आहे आता,
नाही पण मग ती तुमची जबाबदारी आहे ना ती. तुम्ही
पण मला वेळच मिळत नाही. आमच्या मामाची सुद्धा माहिती आहे.
नाही नाही, नाव करायला कसं तोंड पुढं चालत.
तुम्हाला जर वेळ मिळत तर तुमचा प्रॉब्लेम आहे, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही, पण तुमची जबाबदारी
अहो मामाजी, ते बोलले तेव्हा तुम्हाला काही त्रास नाही झाला, मी बोलल्यावर तुम्हाला काय त्रास होतोय हो?
तुम्ही ना दुगी जणी सारख्याचे, दुगीचा त्रास हो राहिला.
नाही.
हिला मी लय चांगलं समजत होतो, पण ही सुद्धा आहे ना, ही सुद्धा नावावर करून मागती, बरोबर आहे ना?
नावावर करायला ना म्हणजे ते
मला जायचं आता, मी मुंबईला राहायला जाणार आहे.
बरं मामाजी, तुम्ही एक कायद्याने सांगा मला.
नावावर करायचं जर तसं बघितलं ना तर ते आहे आहे तोपर्यंत आहे ना, ते त्यांच्या इच्छेनुसार ते कोणाच्या नावावर नाही करणार, पण ते गेल्यानंतर मग ते तुमचं नाव तर लागणारच आहे. पण आताची जबाबदारी, आताच्या कायदा जर बघितलं तर तुम्हाला त्यांचा सांभाळ करणं आहे.
ऐकलं का? हा
नाही तर मग तुमच्यावर केस होईल आणि मग मारा चक्रात तुम्ही मग.
पण ह्या बाईला ओढत नका जाऊ, नुसती ओढत राहते नावाने. मी सांभाळेल बाई, आता काही कायदाच आहे तर काय करावं आता?
ते तुमचं तुमचं कायद्यानुसार तुम्हाला करावं लागेल.
ठीक आहे ठीक आहे, सांभाळील म्हणते आता, नीट जख मारायची मग आता.
सांभाळेल, पण मला ओढायचं नाही. मला जिथं जायचं तिथं मला जाऊ द्यायचं, मला काय बोलायचं नाही.
ठीक आहे ठीक आहे, आम्हाला आहे ना वेळेवर भाजी भाकर द्यायचा, चहा द्यायचा, आम्ही कशाला ओरडू?
बरं, तिला मान्यता दिली, मग मला मान्यता पण द्या.
कस
माझी ड्युटी सकाळी असती, मी संध्याकाळी आल्यावर स्वयंपाक करत.
तुम्ही दोघी जणी ऍडजस्ट करा. ऐकलं दादा?
तुमचा घरगुती प्रॉब्लेम आहे, तुम्ही सॉल्व्ह करून घ्या तुमच्या
हा,
बरोबर बरोबर, ठीक आहे.
नुसार.
आता पुन्हा ऐका ऐका बाय, पोलीस दादा देखता सांगतो, आता नावावर करून द्यायच्या डोक्यामधून विषय काढा.
मी जास्त करणार नाही, यांच्याकडून करून घ्यायचं.
जोपर्यंत आम्ही जिवंत आहे
काढून टाका.
हा,
तोपर्यंत नावावर करून द्या हे म्हणायचं नाही.
हा,
आम्हाला काय लागतं, अर्धी भाकर लागते फक्त तिला आणि मला अर्धीच लागते ना, आणि चहा टाइम द्यायचा, बरोबर आहे ना दादा? आणि हे कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी तुमचीच आहे ना.
बरोबर आहे, होणार तुम्ही. ते गेल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्याच वारस
तुमचीच आहे ना, आम्ही गेल्यावर काय संघ नेणार आहे का?
हा, आणि राहिला प्रश्न तुझा जॉबचा, ऐक, आणि ते तुम्ही दोघी जणी ऍडजस्ट करा.
होणार तुम्हाला.
जा चहा ठेवा वा
मामा, पण ती टाइम वेळेवर करत नाही, ती फार उलट बोलते मला.
अगं
तुम्ही सांगा तिला.
अहो तेच ना त्या तसंच ऐकते नाही माझं काय.
ऐका, अगं तुम्ही दोघं ऍडजस्ट करा, जा तुम्ही चहा.
मी आता जाणार मुंबईला राहायला, यांच्या जवळच राहा तुम्ही आता. मला.
ए बाई ए, मुंबईला नंतर जाय, आधी चहा ठेव ग, ते दादा पण आले.
हा चहा करून आणा दादा, चहा ठेवून जा.
चहा ठेव.
हो हो, चालेल.
मंडळी, कसा वाटला आपला एपिसोड? बऱ्याचशा घरामध्ये अशा घटना घडतात, दोन मुलं असतात, सुना असतात आणि म्हातारे आई वडील असतात, त्यांचा दवाखाना करायचा बाजूलाच असतो, पण नाव करून द्या म्हणतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सबस्क्राईब करा.